सांगलीतल्या विधानसभांच्या जागांवरून महाविकास आघाडीत संघर्ष उफाळून येण्याची शक्यता आहे. सांगलीतून तीन ते चार जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राहतील, त्यामुळे कामाला लागा अशा सूचना जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. तर सांगलीतल्या विधानसभेच्या पाच ते सहा जागा लढणार अशी घोषणा आज काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम यांनी केली आहे. कदमांच्या या घोषणांमुळे जागा वाटपावरून महाविकास आघाडीत आता बिघाडी होण्याची शक्यता आहे.
मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात नऊ हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठेमहांकाळला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे या तीन जागा तर शंभर टक्के राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे.
कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये चार किंवा पाच जागांवर काँग्रेस पक्ष शंभर टक्के लढणार आणि या ठिकाणी लढल्यानंतर या जागा या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणणार.
Zee twenty-four Taas.